नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रोटेगाव व साकेगाव येथे शाश्वत शेती दिनानिमित्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन. वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे भारतरत्न डॉक्टर MS Swaminathan यांच्या जयंतीनिमित्त शाश्वत शेती दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना मंडळ कृषी अधिकारी श्री विशाल साळवे, कृषी पर्यवेक्षक श्री विशाल दागुर्डे, सहाय्यक कृषी अधिकारी सिंधू बाविस्कर, आत्मा सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री प्रसाद शिंदे, केव्हीके गांधेली येथील तांत्रिक प्रशिक्षक विष्णू गायकवाड सर तसेच सरपंच, उपसरपंच, शेतकरी व महिला शेतकरी यावेळेस उपस्थित होते. या मार्गदर्शनामध्ये प्रसाद शिंदे सरांनी महिलांसाठी लघु उद्योग, गृह उद्योग याबद्दल सविस्तर माहिती सांगून गट स्थापन करण्यास सांगितले. विष्णू गायकवाड सरांनी कपाशीची घनदाट लागवड, अतिघन लागवड, दादा लाड लागवड याबद्दल माहिती सांगून शेतकऱ्यांनी अशा नवीन पद्धतीने लागवड करून आपले उत्पन्न वाढवावे असे शेतकऱ्यांना सांगितले. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
असेल क्रॉप असेल तुमचं, त्यावेळेस तुम्ही नत्रासोबत बोरॅक्स पण घेऊ शकता 2 किलो प्रति एकरामध्ये, जेणेकरून फुलांचे प्रमाण पण वाढेल आणि पावडर चांगले होतं फॉर्मेशन. तर याच्यामध्ये काही लोक शेतकऱ्यांचं असं मत असतं की 3 बाय आपण लागवड केली की कपाशी दाटते. तर याच्यामध्ये तुम्हाला चमत्कार जे आहे पिझ्झा, काही इकडे चमत्कार, काही लिहोसिनपेक्षा चमत्कार चांगले, कारण चमत्कार याची टॉक्सिसिटी लेवल 15 दिवसापर्यंत ठेवते, जेणेकरून तुमच्या 15 दिवसापर्यंत झाडाची हाईट थोडी मेंटेन राहते. प्लस तुमच्या दोन्ही पात्यामधलं जे अंतर आहे, 2 फुलामधलं अंतर, 2 बोंडांमधलं अंतर हे कमी होतं. त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचा आमचा निष्कर्ष असा आहे की एका झाडाला आम्ही 9 ते 11 बोंड, म्हणजे एका फांदीला हे तिथपर्यंत आम्ही मेंटेन ठेवले. मागच्या वर्षी आम्ही 3 बाईकवर डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट दिला केवीकेच्या थ्रू, तिथं कापसाची हाईट होती 3.5 फूट, प्लस 3 बाय 1 फुटावर केलं होतं, त्याला 65 बोंड लावली होती. आता शेतकऱ्यांचा विश्वास बसणार नाही, पण आम्ही ॲक्च्युअल डेमॉन्स्ट्रेशन पर्पज केले आणि शेतकऱ्याच्या प्लॉटवर आम्ही एकरामध्ये 9 ते 14 क्विंटलपर्यंत उत्पादन काढले. हे 3 बाईकवर काढले. हे असं नाही, तुम्ही त्यांचा नंबर मी तुम्हाला देऊ शकतो, तुम्ही डायरेक्टली त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. यावर्षी सुद्धा आपला या 4 तालुक्यामध्ये जवळपास 50 हेक्टरवर प्रोजेक्ट चालू आहे. याच्यामध्ये जर शेतकरी सहभागी होत असतील तर शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या वतीनं तुम्हाला त्याच्यामध्ये बियाणाचा खर्च, प्लस ज्यावेळेस तुम्ही चमत्कार घेताय तर चमत्कारचा सुद्धा खर्च, आणि IPM प्रॅक्टिसेसमध्ये जर तुम्ही निंबोळी अर्क वापरला असेल किंवा मग तुम्ही ट्रॅप वगैरे वापरले असेल कृषी विभागाचा खर्च, तर त्याचा सुद्धा खर्च केंद्र शासनाच्या वतीनं सबसिडी म्हणून देण्यात येतो. यावर्षी आपल्या इकडे बळेगावला काही शेतकरी होते, जर पुढच्या वर्षी तुमच्या भागातले शेतकरी जर काही तयार झाले मॅडमच्या गटाच्या माध्यमातून तर आपण त्यांना पुढच्या वर्षी प्रकल्पामध्ये समावेश करू, एवढंच मी सांगतो.